नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागच्या बुधवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं, त्यामुळे दोन तीन दिवस बारामती बंदच होती. तर अनेक जणांना वाईट वाटतंय, त्याचबरोबर विश्वास पण बसत नाही. तर सर्वात प्रथम त्यांना अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचं नेतृत्व, त्यांची कार्यशैली आणि जनतेप्रती असलेली त्यांची बांधिलकी नेहमीच पिढ्यानपिढ्या प्रेरणा देत राहील. तर पुन्हा एकदा अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर आज आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज, हलक्या भारी किंवा ज्यांचं बजेट कमी आहे तर त्यांच्यासाठी पण वेगवेगळ्या प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे गुरुवार. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या भागातून हा बाजार पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा आणि पुढच्या बाजारात कोणत्या प्रकारच्या गायी कव्हर करायच्या ते पण कमेंटद्वारे मला सांगा, म्हणजे तशा प्रकारच्या गायी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर टॉप क्वालिटीची साडात वगैरे अंतर ठेपायला तुम्ही पाहू शकता कशी कालवड आहे. दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात आहे. काय किंमत सांगता हो हिची?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. आता वरच्या दिसत असेल.
हो.
एक पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं कसं होईल ह्याचं?
मागितले आणि बघू.
द्यायचं घ्यायचं कसं होईल?
मागितलंच ना अजून.
मागितलं नाही काय कोणी? बर चालतंय. कितीपर्यंत तुमची काय अपेक्षा?
एक चाळीस.
एक चाळीस ला. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
शहाण्णव एकसष्ट त्रेसष्ट.
गाव कोणतं?
वाघुशी.
तालुका?
खंडाळा, जिल्हा
चालतंय, ठीक. व्यापार आहे का तुमचा? पाहू शकता मित्रांनो. किती गाय आणल्या होत्या आज?
सहा.
सहा. किती विकले?
दोन.
दोन विकल्या काय? बरं आहे का बाजारात? चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. तर पाहू शकता ज्यांना टॉपची कालवड पाहिजे तर त्यांच्यासाठी ही आपण गाय दाखवतोय. साडात वगैरे अंतर तुम्ही ठेप्याला वगैरे पाहू शकता. तर या ठिकाणी गिरायक आहे, हे चालू आहे. तर ह्याची माहिती वगैरे आपण जाणून घेऊया. दाताला कसं आहे मामा? दोन दात आहे का? काय किंमत सांगताय?
एक साठ.
एक लाख साठ. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
दीड लाख.
दीड लाख होतील का? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नाही नाही आठ
अठ्ठ्याण्णव हा,
अठ्ठ्याण्णव साठ आठ नाही नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर
आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर
आठशे सत्तर आठशे पंच्याण्णव. गाव कोणतं आहे आपलं?
सावळ.
सावळ. नाव काय आपलं?
योगेश आवळे.
बर बर चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो ही गाय कसे, तर दीड लाखाला देव म्हणतात, पण तो समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त अजून पण होतील. टॉपची कालवड आहे आणि दाताला पण दोन दात आहे, अजून पुढल्या वेताला मोठे होईल. तर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. पाहू शकता मित्रांनो साडात वगैरे अंतर ठेपायला ही पण गाय चांगली आहे. फक्त साधारणतः माझ्या अंदाजे चौथ्या वेताची गाय असेल. तर ही सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. हो, किती वेळा खाली होणार आहे आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा का? काय सांगताय किंमत?
तिथे एकदा सांग.
एक लाख दहा हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
बघू बैठकीला बसल्या.
हे दूध किती दिलं हे ना मागच्या वेताला? पंचवीस लिटर. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न झिरो आठ बावन्न
सत्त्याण्णव तीस पासष्ट झिरो आठ बावन्न. गाव कोणतं आपलं?
तांदळवाडी.
तांदळवाड. व्यापार ना? चालतं, ठीक, जाऊ दे. पाहू शकता मित्रांनो गाय कशी. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. आणि आणखी एक महत्वाची सूचना, तर जर कोणाला खरेदी विक्री करायची असेल तर त्यांनी समोर समोर येऊन गाय पाहून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. ऑनलाईन शक्यतो व्यवहार टाळा. पाहू शकता हे ताजी वेलेले आहे, तर साडात वगैरे अंतर ठेपायला तुम्ही पाहू शकता. दाताला कसे? दोन दात आहे. काय किंमत सांगताय?
व्हिडिओ.
काय सांगताय किंमत? मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाऐंशी अडुसष्ट तीनशे नव्याण्णव सातशे चाळीस.
शहाऐंशी अडुसष्ट तीनशे नव्याण्णव सातशे चाळीस. कितीला होईल फायनल?
ही पंच्याऐंशी ला होईल.
पंच्याऐंशी ला होईल. चालतंय. दूध किती आज चालू? दोन चार दिवस दोन चार दिवस झाले, सहा सहा लिटर दूध आहे. पाहू शकता मित्रांनो ही गाय कच्ची आहे, परंतु धाडाला वगैरे चांगले आहे. हिची माहिती आपण जाणून घेऊया. मला असं वाटतं शेतकरी आहेत, तर आपण माहिती जाणून घेऊया या गायची. हा ना इकडं शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहे का? बरं, किती वेळा खाली होती?
दुसरे.
दुसरं. किती लिटर पिल्ले?
पहिला अठरा पिळले.
अठरा नऊ नऊ. काय किंमत सांगताय?
काय एकवीस.
द्यायचे घ्यायचे कसं होईल?
काय देऊ नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत. काय ऐंशीच्या आत नाही होणार. कितीला मागतात आज चालू?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी ला. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्रेसष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट
सहासष्ट दहा त्र्याहत्तर.
सहासष्ट दहा त्र्याहत्तर. गाव कोणतं आहे आपलं?
मळत.
मळच आहेत का आपण? चालतं, ठीक. नाव काय म्हटलं आपण?
क्षीरसागर. नाव नाव गणेश क्षीरसागर, गाव मळद. तर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकताय. अठरा लिटर दूध पिलेला आहे. नव्वद हजार म्हणतायत ते फायनल, पंच्याऐंशी ला मागणी चालू आहे म्हणतायत. पाहू शकताय त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे यांचा. ही पण तुमचीच आहे काय? हिला किती दिवस टाइम?
अजून दहा बारा दिवस टाइम आहे.
होय. आणि सगळ्याच गाय विकायला काढल्या काय तुम्ही? किती गाय गाय आहेत?
चार आहेत की अजून घरी.
चार आहेत का अजून? हिची काय किंमत?
याचे पासष्ट सांगाय,
पासष्ट हजार रुपये सांगाय. फायनल किती द्यायची?
साठ पर्यंत
साठ पर्यंत द्यायची. दूध किती पिले हेच?
पहिल्याला आता बावीस पिळ्या.
चालतं, ठीक. बावीस लिटर पिलेलं. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय, तर बारामती बाजारात मागाशी ज्या फटाकड्या वाजत होत्या तर ते या गायींसाठी वाजत होत्या. पाहू शकताय तुम्ही गाय. एकाच मालकाने घेतल्या का वेगवेगळे? कोण आहे खरेदीदार?
पंढरपूरचं.
पंढरपूरचा आहेत का? काय भावानं घेतलं?
कसं झालं बाबा?
ते एक पंचावन्नच्या भावाने.
एक पंचावन्नच्या भावानं. एक दोन तीन चार, चार गाया पहिल्या दुसऱ्या वेताच्या टॉपच्या आहेत. जातीला पण आणि खाली मापाला पण तुम्ही पाहू शकता. एक पंचावन्नच्या भावानं जवळपास सर्व गाय मोठ्या जवळपास पंचवीस प्लस चालणाऱ्या, तीसच्या आजूबाजूला चालणाऱ्या गाय आहेत. तर ज्यांच्या मंडपातील गायांसाठी कमेंट्स असतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवलेली आहे. या की इकडं पाहू शकता, ही ताजं वेलेले ठेप्याला वगैरे चांगलं. काय किंमत सांगता ह्याची?
ह्याचं सांगा एकवीस.
एक लाख वीस हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल की समोर आला.
मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. चालतंय. गाव कोणतं आहे? झारगडवाडी. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, जातीला हलके आहे आणि कलरला पण जरा वेगळे आहे. तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवू. कोणाला आहे? कोणाची गाय आहे?
दादा डोंबाळे.
दादा डोंबाळे. व्यापार आहे का शेतकरी?
व्यापार आहे.
व्यापार आहे का? काय मालक कोण आहे आता? कोण माहिती सांग नाही?
मीच माहिती.
होय. दाताला कसे आहे गाय?
दोन दात आहे.
दोन दात. काय किंमत ह्याची?
तिची किंमत सांगतोय सत्तर हजार.
द्यायचं घ्यायचं कसं होईल?
होईल ना कमी जास्त व्यवहारला बस.
होय, पन्नासला होईल का?
होईल इकडं तिकडं व्यवहारला बसल्यावर.
हो, इकडे तिकडं. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस बासष्ट सत्तावन्न बावन्न.
शहाण्णव तेवीस बासष्ट सत्तावन्न बावन्न. गाव कोणतं?
शाळगाव.
शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर जातीला जरी हलका असले मित्रांनो तर साडात अंतर आणि ठेप्याला वगैरे चांगला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ओके.
पाहू शकता तिसऱ्या व्याताची आहे गाय. शिंगटी जरी गाय असली तरी पण खाली मापाला वगैरे चांगले. तुम्हाला पाठीमागून दाखवणार आहे मी. पाहू शकता साडात वगैरे अंतर कसं आहे. आणि विशेष म्हणजे अजून लागलेली नाही फुल, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती लिटर पिले मामा दूध हिचं?
हे दूध किती? वीस लिटर.
वीस लिटर. काय किंमत सांगता हिची? पंच्याऐंशी सांगायला. हिथं काय खर्चाटलं? हिथं हिथं टेम्पोत लागलंय काय?
टेम्पो.
ऐंशी देऊ.
चालतंय. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शेहेचाळीस सत्तेचाळीस एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शेहेचाळीस सत्तेचाळीस एक्क्याऐंशी. म्हणजे शेतकऱ्याकडून तुम्ही घेतली का आता?
हो, व्यापारी आपण.
व्यापार आहे त्यांचा, तर त्यांनी आता शेतकऱ्याकडून हे घेतलेलं आहे. कुरकुंभ कुरकुमचा आहेत का तुम्ही?
कुरकुंभ, दौंड कुरकुंभ.
चालतंय. नाव काय आपलं?
ताजुद्दीन सय्यद.
बरं बरं चालतंय, ठीक. पाहू शकताय ज्यांची पार्टी किंवा अं, दुधावरची गाय पाहिजे तर ज्यांची कमिटी अशी असते तर त्यांच्यासाठी हे गाय दाखवतो. काय किंमत सांगताय?
किंमत चाळीस हजार रुपये.
चाळीस. द्यायचं घ्यायचं कसं हो?
पस्तीस हजार देऊ.
आता चालू दूध किती? बारा. पिऊन द्याचाल काय? गिरायक आल्या पिऊन देणार काय?
हो, देणार की.
कितीला होईल फायनल?
पस्तीसला होईल.
पस्तीसला. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अकरा सत्तावीस झिरो नऊ झिरो नऊ.
नव्याण्णव पंच्याहत्तर अकरा सत्तावीस झिरो नऊ.
कदमवाडी, कदमवाडी.
गाव कोणतं? तालुका तालुका कोणता येतो? कदमवाडी.
अकलूज.
चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
जिल्हा सोलापूर.
चालतं. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघताय तो ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला समजेल की कोणत्या भागातून माणसं किंवा कोणते शेतकरी जास्त पाहताय. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, ही ताजी जाणलेली आहे. पाहू शकता. कुठं आहे वासरू? कुठं आहे?
काय कालोड आहे मोठी.
मोठी कालवड झाली तिथं आहे का?
हा, कालोड झाली आत्ता झाली सहा वाजता.
किती वेळा खाली झाली? हा, पण वेत घेतो दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा सायदा ते.
दाताला काय शिल्लक? सायदात दर काय
दर काय सांगा एक धारा बसल्या बैठक.
सांगा एकदा आहेत, पण द्यायचं घ्यायचं कसं होईल?
काय बसल्या बैठकीला देऊ काय?
होय. मोबाईल नंबर सांगा.
ऐंशीला. नव्याण्णव एकवीस सत्तावन्न साठ चौऱ्याहत्तर.
नव्याण्णव एकवीस सत्तावन्न साठ चौऱ्याहत्तर. गाव कोणतं?
सावळ.
सावळ. तर पाहू शकता यांच्या बरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. चालतंय, ठीक. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर त्यांना पण चालू मार्केट रेंज कसे आहे ते समजेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.